नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मिश्र कडधान्यांची भाजी कशी बनवायची आणि तेही झटपट हे बघणार आहोत. खायला फार स्वादिष्ट लागते आणि फार पौष्टिकही असते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण मोड आलेले कडधान्य घेतलेले आहे. इथे मूग घेतलेले आहे, मटकी, चवळी, हरभरा सुद्धा आपण येथे घेतलेला आहे. सर्व कडधान्य एकत्र केल्यामुळे आणि छान असे मोड आणून घेतल्यामुळे हे फारच असे खाण्यासाठी पौष्टिक बनतात. तर हे धुवून घेऊया पाण्याने, आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे कडधान्य धुवून घेतलेले साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. आपण फार झटपट बनवून तयार होते ही भाजी आणि कुणालाही अगदी सहज करता येईल एवढ्या सोप्या पद्धतीने आपण येथे केलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण येथे. एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चॉप करून घेतला. एक चमचा आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला. दहा ते पंधरा आपण कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे आणि अर्धी वाटी बारीक चॉप करून कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे छान असे कडकडीत, आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे आपण टाकून छान असे फोडणी देऊन घ्यायचे आहे. जे एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि कढीपत्त्याची पाने सुद्धा यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घेऊया सुगंध सुटेपर्यंत. आता हे छान फ्राय झालं की आपण जो कांदा घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही मिक्स कडधान्याची भाजी नक्की एकदा ट्राय करा. आता हे टोमॅटो सुद्धा आपण यामध्ये टाकून मिनिटभरासाठी छान असं फ्राय करून घेऊया. कोथिंबीर सुद्धा आपण थोडीशी टाकून घेतलेली आहे, यामुळे भाजीचा स्वाद आणि सुगंध फार छान येतो.
आता हे सर्व असं फ्राय करून झालं की आपण जे कडधान्य घेतलेलं आहे धुवून ते सुद्धा यामध्ये थोडं थोडं टाकून घेऊया. त्यापूर्वी आपण हे पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. आता येथे लाल तिखट दोन चमचे, एक चमचे धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला आपण टाकलेला आहे, पाव चमचा हळद सुद्धा येथे आपण टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले आपण यामध्ये टाकले तरी सुद्धा चालू शकेल. मसाला एक मिनिटभर छान फ्राय झाल्यानंतर आपण जे कडधान्य घेतलेले आहे ते थोडे थोडे करून सर्व यामध्ये टाकून घेऊया आणि हे कडधान्य आपल्याला छान असे सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या भाजीचा स्वाद फार छान येतो आणि ह्याला मसालाही व्यवस्थित असे लागतील, मिक्स होतील. हे बघा, आपण ह्याला मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु मी येथे झाकण ठेवलेलं नाहीये. हे छान असं आपलं कडधान्य परतून झालेलं आहे हे. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपण किती व्यक्तींसाठी ही भाजी करणार आहोत त्यासाठी त्या प्रमाणानुसार आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण एक चमचा येथे मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. ही मटकी जी आहे ही आपण दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो घेतलेली आहे. पाच ते सहा व्यक्तींसाठीच्या प्रमाणात आपण येथे भाजी करणार आहोत. दीड ग्लास मी येथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही मटकी शिजण्यासाठी आपल्याला काही पाणी लागणार आहे आणि नंतर फारही आपल्याला ताटसर करायची नाहीये ही भाजी, त्यामुळे पाणी थोडंसं मी येथे जास्त टाकून घेतलेलं आहे. हे बघा, छान अशी याला एक ते दोन उकळ्या आल्यानंतर आपण यामध्ये जे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो सुद्धा टाकून घेणार आहोत थोडा थोडा करून. फार छान आपल्या भाजीचा सुगंधही सुटलेला आहे आणि भाजीला तरी सुद्धा आपल्याला दिसत असेल फार छान आलेली आहे. मिनिटात बनून तयार झाली आपली भाजी. नक्की ट्राय करा. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत आपण कशाही सोबत याला खाऊ शकतो. नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.